लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली येथे पत्रकार बाबूराव बोरोळे साहित्यरत्न जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ येथील ज्येष्ठ पत्रकार बाबूराव नामदेवराव बोरोळे यांना एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार देऊन आदर्श पत्रकार म्हणून सांगली येथे 23 ऑगस्ट रोजी सन्मानित करण्यात आलं.
या कार्यक्रमाला खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, जतचे माजी आमदार विक्रम सावंत, माजी महापौर प्राध्यापक नितीन सावगावे, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, समाज प्रबोधनकार व्याख्यात्या स्वाती कोकरे, अध्यक्ष अशोक गोरड हे उपस्थित होते. बाबूराव बोरोळे यांनी पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या विशेष उल्लेखनीय कार्याचा गौरव करीत त्यांना आदर्श पत्रकार म्हणून सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पदकाने गौरवण्यात आलं. यावेळी एडी फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव महानूर कांबळे, हरिराम हुगे आदी जण उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बाबूराव बोरोळे, लातूर.